नमस्कार मित्रांनो, मी पृथ्वीराज पुन्हा एकदा स्वागत करतोय कॅन्डल क्राफ्टच्या नवीन एज्युकेशनल व्हिडिओमध्ये. आज आपण स्टॉक मार्केटमध्ये अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक घेणार आहोत. म्हणजे काय सपोर्ट म्हणजे काय, रेझिस्टन्स म्हणजे काय आणि ट्रेंड लाईन म्हणजे काय. कारण हे तीन अत्यंत महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ज्यावर तुम्ही रिलॅक्स होऊन निश्चिंतपणे ट्रेड घेऊ शकता. तर चला सुरू करूया. तर सपोर्ट म्हणजे काय? सपोर्ट म्हणजे अशी व्हॅल्यू जिथे मार्केट खाली पडत असताना एका पॉइंटला येऊन तिथून ते रिव्हर्सल होतं, म्हणजे मार्केटमध्ये परत त्या स्टॉकसाठी खरेदी सुरू होते. हे अगदी आपण एक नॉर्मल एक्झाम्पलमध्ये बघता, आकाशातून चेंडू खाली पडतोय तर तो जमिनीवरती येऊन परत तिथून बाउन्स बॅक करतो. याचाच अर्थ काय की तो जेव्हा पडत होता जमिनीने त्याला एक सपोर्ट दिला आणि तो वरती फिरला. तर आपण एक स्टॉक मार्केटमधलं एक रिलेटिव्हली एक एक्झाम्पल घेऊया. तर उदाहरणार्थ आपण रिलायन्स नावाचा स्टॉक घेऊया. रिलायन्स नावाचा स्टॉक हा 1100 रुपयावरती वर्क करत होता, पण त्याच्यामध्ये विक्री सुरू झाली आणि तो फायनली 1000 रुपयावरती आला. 1000 रुपयावरती एक आल्यानंतर त्याच्यामध्ये परत खरेदी सुरू झाली आणि तो हळूहळू परत वरच्या दिशेने पळायला सुरुवात झाला. याचा अर्थ काय की ती जी 1000 रुपयाची जी व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू म्हणजे एक ऍक्ट ॲज अ सपोर्ट झाला, म्हणजे सपोर्ट भेटल्यामुळे तो परत त्या व्हॅल्यूवरनं वरती गेला. तर आता आपण बघूया रेझिस्टन्स म्हणजे काय. रेझिस्टन्स हा सपोर्ट सारखाच असतो. म्हणजे काय, तर जेव्हा सपोर्टमध्ये जसं मार्केट खाली येताना एका पॉइंटला येऊन मार्केट परत वर जायला लागतं, त्याच पद्धतीने रेझिस्टन्समध्ये मार्केट वर जात असताना एका पॉइंटवरून मार्केट परत खाली पडायला लागतं. आपण बघूया ट्रेंड म्हणजे काय. तर ट्रेंड म्हणजे काय की भाव कोणत्या दिशेला जातोय हे बघणं म्हणजे ट्रेंड. त्याच्यामध्ये तीन प्रकार असतात. पहिला असतो अप ट्रेंड, दुसरा असतो डाऊन ट्रेंड आणि तिसरा असतो साईडवेज. अप ट्रेंडमध्ये भाव नेहमी हायर हायज बनवतो. म्हणजे काय, तर पहिल्या हायपेक्षा पुढचा हाय हा त्याच्यापेक्षा मोठा असतो. त्यानंतर येतो डाऊन ट्रेंड. डाऊन ट्रेंडमध्ये काय असतं की मार्केटची व्हॅल्यू खाली जात असते, ती खाली जाताना पहिल्या लोपेक्षा दुसरा लो मोठा बनवते. याचाच अर्थ काय की मार्केट नेहमी खालोखाल खालोखाल त्याचे बॉटम्स बनवत जातो. त्याच्यानंतर येतं साईडवेज मार्केट. साईडवेज मार्केटमध्ये मार्केट एक रेंज स्पेसिफिक करून त्या रेंजमध्ये वर खाली चालत असतं. तर चला आता बघूया रेझिस्टन्स, सपोर्ट आणि ट्रेंड हे चार्टवरती कशा पद्धतीने ड्रॉ केले जातात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया सपोर्ट कसा ड्रॉ केला जातो.
आता हा चार्ट आहे. आता आपण काय बघायचं आहे? सिम्पल, जिथून सपोर्टची आपण डेफिनेशन काय म्हटलेली की मार्केट वरून खाली येताना ज्या ठिकाणी मार्केट थांबतं तो पॉईंट म्हणजे आपला सपोर्टचा पॉईंट. त्याच हिशोबाने इथे बघूया. आता इथे बघा, इथे मार्केट वरून खाली आलंय, इथे अडकलं, परत वर गेलं, इथे येऊन खाली येऊन अडकलंय, परत वर गेलं, परत इथेच येऊन अडकलंय. म्हणजे हा झाला आपला सपोर्ट. आता तो आपण ड्रॉ करूया. आता हा आपण सपोर्ट ड्रॉ केलेला आहे. आता सेम resistance ड्रॉ करून बघूया. जशी आपली रेजिस्टन्सची डेफिनेशन होती की सपोर्टच्या बरोबर उलट, म्हणजे सपोर्टमध्ये मार्केट वरून खाली येतं, रेजिस्टन्सच्या टायमिंगला मार्केट खालून वर जातं आणि एका पॉइंटला थांबतो, तो असतो आपला resistance. तर आता आपण resistance ड्रॉ करूया. जशी आपली रेजिस्टन्सची डेफिनेशन होती की सपोर्टच्या बरोबर उलट, म्हणजे सपोर्टमध्ये मार्केट वरून खाली येतं, रेजिस्टन्सच्या टायमिंगला मार्केट खालून वर जातं आणि एका पॉइंटला थांबतो, तो असतो आपला resistance. तर आता आपण resistance ड्रॉ करूया. आता इथे बघा, मार्केट इथून वर गेलं, इथून खाली आलं, परत इथे जाऊन वरती अडकलं, तिथून परत खाली आलं, परत त्याच लेवलला जाऊन अडकलं. म्हणजे हा झाला आपला resistance. आता आपल्याला कळलं की सपोर्ट आणि resistance कशा पद्धतीने ड्रॉ केला जातो. आता बघूया ट्रेंड. The ट्रेंडमध्ये आपण तीन प्रकार बघितलेले. पहिला अप ट्रेंड, दुसरा डाऊन ट्रेंड आणि तिसरा साइडवेज. आता अप ट्रेंड बघूया आपण. अप ट्रेंड म्हणजे काय की अप ट्रेंडमध्ये मार्केट वर जाताना थोडंफार खाली येतं, परत एक नवीन हाय बनवतं, परत थोडं खाली येतं. तशा पद्धतीने आपण आता ड्रॉ करूया. हा झाला आपला पहिला बॉटम. त्यानंतर पुढे आपण तोच कॅरी करत न्यायचा आहे. हा आपल्याला भेटला अप ट्रेंड. म्हणजे काय, इथून मार्केट वर गेलं, परत थोडं खाली आलं, परत आपल्या ट्रेंड लाईनला हिट करून परत मार्केट वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं. हा झाला आपला अप ट्रेंड. आता बघूया डाऊन ट्रेंड म्हणजे काय. डाऊन ट्रेंड अप ट्रेंडच्या बरोबर उलटा. अप ट्रेंडमध्ये मार्केट खालून वर जातं, डाऊन ट्रेंडमध्ये मार्केट वरून खाली येतं. आता ते आपण ड्रॉ करूया.
डाऊन ट्रेंड अप ट्रेंडच्या बरोबर उलटा. अप ट्रेंडमध्ये मार्केट खालून वर जातं, डाऊन ट्रेंडमध्ये मार्केट वरून खाली येतं. आता ते आपण ड्रॉ करूया. हा आपण त्याचा टॉप पकडलेला कॅन्डलचा, तिथून आपण सरळ खाली आलेलो. त्याच्यानंतरचा इथे आपल्याला भेटला काय, इकडनं एक इथं टॉप भेटला, तिथून ड्रॉ केलेला आपण. आता इथे बघा, मार्केट कॅन्डल इकडनं टॉपला होती, इथून खाली आली, इथून परत वर गेली, परत इथून खाली आली, परत वर गेली. हा झाला आपला डाऊन ट्रेंड. आणि हे लक्षात घ्या, मार्केटमध्ये Support, Resistance आणि ट्रेंड हे सगळ्यात महत्त्वाचे असतात. ह्याच्याच बेसिसवरती आपण ट्रेड एक्झिक्यूट करतो. एक्झिक्यूट करतो म्हणजे काय की पहिल्यांदा त्याच्यामध्ये एंट्री असते, त्याचा आपला टार्गेट असतो आणि त्याचप्रमाणे आपला स्टॉप लॉसही असतो. ह्या गोष्टी आपण प्रॉपर पद्धतीने केल्यामुळे आपण प्रॉफिटेबल राहतो. आता ह्याच्यामध्ये हे झाल्यानंतर आपलं सगळ्यात महत्त्वाचं काम ते म्हणजे काय की आपण चार्ट बघणं. चार्ट बघून हे कसं करतात हे समजून घेणं. हे समजून घेतल्यामुळे तुम्ही मार्केटमध्ये प्रॉफिटेबल होऊ शकता. तर आता तुम्ही हा पूर्ण संपूर्ण चार्टिंग काय असते, सपोर्ट कशा पद्धतीने केले जातात हे तुम्ही शिकलेले आहात. सो ह्याच्यावर तुम्ही वर्कआउट करा आणि आमच्या candle craft या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेलचं आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.